झाले बाई, कामही झाले माय, माय झाडूही मारला, आता स्वयंपाक करतो. बाई, मी सकाळी आज आरशात पाहिलं माय स्वतःले, माझ्या चेहरा गुलू गुलू दिसायला माय, हा चमकदार झाला माय टमाटरसारखा. पण बाई खरंच नाही हां, पार्लरमध्ये गेलं ना तर अलगच लुक येते पण चेहऱ्याले. हां, फेशियल केलं ना तर चेहरा चमचम चमकू राहिला बाई माया. हां, आता करावं लागेल ना बाई 2-2 महिन्यातून. <laughs> कोण ऐकलं तर म्हणेन बाई काही आहे, शांताबाई स्वतःचीच तारीफ करते माय.
आई, आई.
आई माय, ऐकलं काय बोलल्या ना? हां, मी बोल राहील ती माय, माय तारीफ करू राहील ती, ऐकलं काय माय ना? आता माय हां बाबाही येत वाटते. काय म्हणून राहिला रे बाबू? हां, काय म्हणून राहिला?
आई, ते आज म्हटलं आम्ही मित्र मित्र चाललो चिखलदरा घुमायले. हां, तुम्ही आज तिकडंच राहीन म्हटलं, तर आज रात्री येईन नाही घरी. हां, आम्ही तिकडंच राहू मित्र मित्र. हां.
बापा काय रावला तिकडं, घरी येऊन जातो ना वापी संध्याकाळी.
नाही नाही बाई, तिकडून गाडी नाही आम्हाला, मग आम्ही रातभर राहू तिथं. हां, मग तिथून आम्ही हॉटेलमध्ये राहू राहिलो रातभर. हां, मग तिथून सकाळीच घरी आपल्या ऑफिस.
हो का बापा, पण पाहिजे रे बाबू. हां, सांभाळून जाजो मग. हां, फोन घेऊन करजो मला आणि फोन घेऊन बंद नको ठेवू द्या.
अहो आई, नाही फोन राहत बंद. हा राहिलाय कदाचित मायावाला, तर माझे दोस्त आहेत ना, अजय आहे, गण्या आहे, हां सुन्या आहे, योग्य आहे, कोणाचा कोणाचा फोन तर लागेनच नाही. बाबू गोलिया पाहिजो रे बाप्पा. हां, काय जीवते आम्हाला घरी तुई मग. हा फोन नाही लागला की तू या. अरे आबा, मी काय लहान राहिलो हो, मोठं झालो ना आता, काळजी नका करू माई, येतो बरोबर मी. हा.
हो माहीत आहे, लय मोठा झाला, किती मोठा हो, आमच्या लहानच असेल तू.
चल मग या, येतो मी.
बाबा मग बसा ना, चाय मांडते तुमच्यासाठी. हां.
नाही नाही बेटा शांता, मी चायनी पीठ सध्याशी, मी येतो पहिले. हां, ते गावातल्या मंदिरात जाऊन येतो. माझे दोन तीन दोस्त आहेत तिथं, माझ्या बी चंपकलाल, हां उभा आहे तिथं बसेल आहे. हां, तिथं दर्शन गिर्शन करतो आम्ही, मग येतो मी घरी. हां, तिथंच पेपर गिपर वाचतो, मग येतो घरी, मग पेतो पेतो चाय घे.
हो हो बाबा या मग. हां, आता गुले गेला, आता बाबा काही येत नाही, बाबा येत नाहीत लवकर, बाबा तिथंच नाश्ता गिश्ता करते हॉटेलीवर, चाय पिऊन घेतात. आता मला काही टेन्शन नाही माय. हां, गोल्याचे बाबा येत नाही सध्याशी. हां, आता मस्त मी त्यांना आता कोणी घरी नाही आहे, मस्त कुदर लावून देतो आणि त्यांना झोप काढतो एखादी. आता मग करीन स्वयंपाक, अर्धा एक घंटा आराम करतो माय. सकाळपासून 5 वाजता उठलेली आहे माय. हां, गोल्याचे बाबा 5 वाजताच गेलते ना, तर 5 वाजतापासून उठेला माय मी. हां, आता मस्त त्यांना झोपून जातो सोप्यावर, कुलर लावतो थंडगार, मस्त झोपतो. मग उठला स्वयंपाक करेन हां अर्धा एक घंट्यानं.
शांते, काय करू वा?
आई माय का मग गोल्याचा बाप्पा आलाय माय, म्हटलं करतो म्हटलं आराम, पण कायचा आराम होते मग, आलाय माय माणूस. बाप्पा गोल्याचे बाबा लवकर आले हो तुम्ही, म्हटलं येसन बाप्पा 12-1 वाजता, बातच आले हो तुम्ही तर.
आता काय तिकडं बसून राहू, माझं काम झालं तर लवकर, तर म्हटलं चला बा घरी लवकर.
आता माय आराम करेल ती माय राहिलं, म्हटलं कुलर लावतो आणि त्यांना झोपतो म्हटलं एखादा घंटा. आता कायचं गोल्याचा बाप बोर करते मला, हे बनव ते बनव.
का हो शांते, गुल्याने दिसायला घरी आणि बाबाईने दिसायला घरी, कुठे गेले?
बापा गोल्या गेला चिखल धरायला मित्रांसोबत त्याच्या, आज काही नाही म्हणते तो. आणि बाबा गेले गावाच्या मंदिरात, आता बाबा येत नाहीत 12-1 वाजे लोक, आता स्वयंपाक करायचं येते ना आता जेवायला बाबा.
म्हणजे आता घरात कोणीच नाही वाटते मग? हा.
आता तुम्ही मी नाही का काही बोलता, कोणीच नाही घरात नाही, तुम्ही मी नाही का आपला भूता हो का?
क्या खूब लगती हो, बड़ी सुंदर दिखती हो, तुम जान से प्यारी हो, तुम जान हमारी हो.
आई माय का हो, आज काय पागल झाले का हो? आज गाणं वगैरे म्हणून राहिले बाप्पा मला, क्या खूब लगती हो आणि बडी सुंदर दिखती हो. हां, खरंच सुंदर दिसले का मी आज?
शांते, तुला एक गोष्ट म्हणू, तू रोज सुंदर दिसतं. हां, मला तुला आवडतं बा तू.
फिर से कहो, कहते रहो, अच्छा लगता है. <laughs> काय माय गुलाजी बाबा, तुम्ही कुठे हो माय? हा? आता काय वर राहिलं आपलं? हां, जेवण का आपण आता?
मग काय झालं का, बुडे झालो का आपण ले? हां, हे घे ना फुल, त्यासाठी फुल आणलं मी तोडून आज गुलाबाचं.
बापा, गुलाबाचं फुल माझ्यासाठी?
मग तू बी ते गुलाबाचं फुल आहे, गुलाबाच्या फुलाला गुलाबाचं फुल.
बापा, गुलाची बाबा, तुम्ही लयच रोमॅन्स्टिक हा हो.
ते रोमॅन्स्टिक नाही, रोमॅन्टिक असते शांती.
तेच ते बापा, तुम्हाला समजलं ना, बस झालं.
आता तुझ्या संग मोकाच तर भेटत नाही बा बोलायचा म्हणजे. हं, घरात तू कामात व्यस्त राहतं. हां, बाबाचं करणं, हां, गोल्याचं करणं, तुला टाईम कुठे आहे माझ्यासाठी? हं, आज भेटला बा टाईम आपल्या दोघांनी.
मग आता फुल आणलं तर द्या ना मला.
नाही नाही, हां, तेव्हा डोक्यात लावून देतो ना फुलं, केसामध्ये तुझ्या छान वाटेन का बा शांती? हां, लावून देतो ना फुल तुला डोक्यात नाही.
हो का बापा, डोक्यात लावून देता का माय? द्या ना मग लावून.
हो शांती, लावलं फुल पाय.
कशी दिसू राहिली मग मी आता फुल लावून?
आता फुल लावल्यावर एक नंबर दिसायली तू. हां, जयाप्रदासारखीच दिसायली.
काय माय, काहीतरी तुमचं. <laughs> आता नाही गुलाची बाबा, हा सोडा हो माय, हा सोडा बरं हात, कोणी येईन बरं. हा, चांगलं नाही वाटत बाप्पा ते. सोडा बरं हात तुम्ही माय, लवकर सोडा.
आता बापा हात तर पकडला, आपलंच घर आहे ना. हा, कोण आहे आपल्या घरी? कोणी नाही आता. गोले नाही आहे, बाबाही नाही आहे.
काय माणूस आहे बाप्पा. जाऊ द्या बरं गुलाची बाबा, मला लय काम आहे बाप्पा, जाऊ द्या, सोडा बरं हात तुम्ही लवकर, सोडा बरं लवकर. गुलाची बाबा, स्वयंपाक बनायचा आहे ना, कामं करायचे आहेत बाबा मला, जाऊ द्या बरं तुम्ही. हां, मी बाई लावलपणा करेल आज तुम्ही.
काय करू बापा, हात तर पकडला फक्त तुझ्या म्या. हां, थोडा रोमॅन्टिक झालो मी.
गुलाचे बाबा, बाबा फक्त मंदिरात गेले आहेत, येतील तर काय म्हणतील? हां, काही आहे म्हणेन बापा.
आता काय दुसऱ्या बाईचा हात पकडला का? बायकोचा हात पकडला, काय म्हणतील बाबा? काय नाही म्हणतील.
आई माय, गुलाची बाबा, हात सोडा लवकर. बाबा आले बा, बाबा आले ना, हात सोडा लवकर माय.
असं कसं सोडू? किती दिवसांनी हात आली तू माया. हा, नाही नाही, हां, बहाणा नको करू शांती. हां शांती, बहाणा नको करू बरं. हां, बाबाचं भेव नको दाखवू मला.
नाही ना जी, पानं बाबा आले ना, सोडा सोडा लवकर, चांगलं नाही वाटलं. बाबा आले का तुम्ही मंदिरातून?
तेच बहाणे करते शांती तू. हा, नाटक नको करू जास्तीची. हां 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 बाबा, तुम्ही मंदिरात गेलते ना, इतक्या लवकर आले बी का?
अरे रामदास, मंदिर का लय दूर आहे का?
अरे बाबा, मला वाटलं तुम्ही गावच्या दुसऱ्या गावाच्या मंदिरातच गेले का?
मंदिर गावात तर मंदिर आहे. हा, गावातच मंदिर आहे ना.
हां, शांता सांगे मला की म्हणे बाबा मंदिरात गेले आहेत म्हणे त्यांच्या मित्रांसोबत.
गावाच्या मंदिरात गेलतो बापा मी. का दुसऱ्या गावाच्या मंदिरात गेलतो का की रात्री 2 वाजता येईन म्हणून घरी?
तुम्हाला वाटलं दुसऱ्या गावात गेले का म्हणून म्हटलं बा मी.
हा, शिल्लकचा भादुराला माझ्या संग. बस कर, दात नको दाखवू, माहिती आहे तुझे दात पांढरे आहेत म्हणून.
का हो शांती, सांगू रेडी मला बाबा आले म्हणून. हां, एखादी म्हणते ना मजाक नाही करू म्हणून, खरंच बाबा आले ना.
आता मी तर म्हणून राहिली बापा, तुम्ही ऐकून नाही राहिली ती माझी गोष्ट. का म्हटलं ना बाबा आले बाबा आले, तुम्हाला वाटतं की मी काही सांगू राहिली.
बेटा सुनबाई, हा, मले सरबत पाणी आण बरं बेटा. हा, तुला जो घाबरू राहिला मा उन्हानं, तर सरबत पाणी आण बेटा.
जाय व शांता, हां, आण बाबासाठी सरबत पाणी, माझ्यासाठी बी आण.
हां बाबा, सरबत पाणी आणू निंबूचं की रुआबजा आणू?
नाही बेटा, हा सुनबाई, मला तू निंबूचं आण बा. हा, निंबूचंच आण फक्त सरबत पाणी.
शांते, मला रुबाब जाण हा, मला रुबाब जाण मस्त टाकून.
हो हो, भातच आणतो ना, तुम्ही गोष्टी करा तोपर्यंत भात आणतो मी. नमस्कार मंडळी, हां, हे आमचं नवीन यूट्यूब चॅनल आहे. या चॅनलला सपोर्ट करा. हां, आमच्या चॅनलवरती आले असाल, व्हिजिट केला असाल तर प्लीज हां आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि प्लीज हां, हे चॅनल नवीन असल्यामुळे आम्हाला तुमच्या सपोर्टची खूप आवश्यकता आहे. हां, व्हिडिओ पूर्ण पाहत जा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला भेटू मग.
शांते, अण्णा का गोष्टी करत राहतं? अण्णा लवकर, मला बाहेर जायचं आहे ना मग.
हो बाप्पा, बस गेली आली, 2 मिनटं बसा तुम्ही, बातच आली मी जाऊन. हा घ्या, थंड थंड सरबत घ्या बरं.
आणलं का? हां, सरबत आणलं का शांते?
हो हो, या ना. हा, हे बाबाला दे एक, एक तुम्ही घ्या ग्लास.
बाबा, हे घ्या सरबत घ्या थंड थंड.